नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. बॉलिवूडचा भाईजान सलमान खानला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लाखो फॅन बांद्रा येथे दाखल. नंदुरबारच्या माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाचे पावित्र्य राखावे, विद्यार्थ्यांची प्रशासनाकडे मागणी. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी भारत राष्ट्र समिती धुळेतर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन. हद्दवाढ गावांमधील वाढीव मालमत्ता कर रद्द करावा, भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे Dhule मनपा आयुक्तांना निवेदन. कामाचा पाठपुरावा मी केला आणि श्रेय घेताय दुसरे, आमदार डॉक्टर फारुख शहांची माहिती. Dhule नगाव बारीजवळ मालेगावकडे जाणाऱ्या गुटखा तस्करीवर Dhule एलसीबीची कारवाई. हरणमाळ येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. शहीद शिरीष कुमार यांच्या सत्त्याण्णवव्या जयंतीनिमित्त नंदुरबार येथील शहीद शिरीष कुमार मित्र मंडळातर्फे अभिवादन. मानवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय जाधव यांची निवड. आणि शिंदखेडा तालुक्यातील मेथी ग्रामपंचायत सरपंचपदी अर्चना पाटील यांची बिनविरोध निवड. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. बॉलिवूडचा भाईजान अर्थात सिनेसृष्टीतील सर्वोत्कृष्ट अभिनेता सलमान खान याचा काल सत्तावीस डिसेंबर रोजी वाढदिवस होता. त्या पार्श्वभूमीवर त्यास शुभेच्छा देण्यासाठी बांद्रा येथील राहत्या घरी गॅलेक्झी अपार्टमेंट परिसरात चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. यावेळी सलमान खाननेही हात उंचावत चाहत्यांना धन्यवाद केले. बॉलिवूड अभिनेता सलमान खानचा काल सत्तावीस रोजी वाढदिवस होता. सलमानने त्याचा वाढदिवस कुटुंबियांसोबत साजरा केला. सत्तावीस डिसेंबर याच दिवशी भाची आयत हिचाही वाढदिवस असल्याने सलमान खान आपला वाढदिवस भाची आयत बरोबर साजरा करीत असतात. तसेच सलमान खानचे लाखो करोडो फॅन आहेत. त्यानिमित्त सलमान खानला शुभेच्छा देण्यासाठी बांद्रा येथील त्यांच्या राहत्या घरी गॅलेक्झी अपार्टमेंट परिसरात चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. तर काही चाहते बिहार, उत्तर प्रदेश आदी बड्या शहरांमधून सायकल स्वारी करून शुभेच्छा देण्यासाठी दाखल झाले होते. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
नंदुरबार शहर आणि जिल्ह्याचे ऐतिहासिक वैभव ठरलेल्या माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाचे पावित्र्य राखण्यासाठी नगरपालिकेसह सुजाण नागरिकांनी गांभीर्य राखावे अशी मागणी शालेय विद्यार्थ्यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. शहीद शिरीष कुमार मेहता यांची आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी सत्त्याण्णववी जयंती असल्याने त्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी निवेदन दिले. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांशी प्रखर लढा देऊन देशासाठी बलिदान देणाऱ्या शहीद बाल हुतात्म्यांमुळे नंदुरबारचे नाव संपूर्ण देशात ओळखले जाते. नंदनगरीच्या हुतात्मा शिरीषकुमार मेहता व सहकाऱ्यांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेल्या माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाला भेट देण्यासाठी अनेक मान्यवर अतिथी येत असतात. मात्र सध्या स्मारकाभोवती मोकाट गुरे आणि वाहनांचा गराडा असल्यामुळे स्मारकाचे पावित्र्य धोक्यात आले आहे. याच ठिकाणी मोकाट गुरांना चारा टाकण्यासाठी पुण्यकर्म करणाऱ्या नागरिकांना मज्जाव करणे गरजेचे आहे. नगरपालिका प्रशासनाने चारा विक्री करणाऱ्यांना अन्यत्र जागेवर स्थलांतरित करावे. याशिवाय स्मारकाभोवती वाहन पार्किंग करणाऱ्यांवर नगरपालिका किंवा वाहतूक विभागातर्फे कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. केवळ सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि नऊ सप्टेंबर शहीद दिन या तीन दिवशी ध्वजारोहणापुरते स्मारक परिसरात स्वच्छता व सुशोभीकरण करण्यात येते. परंतु या तीन दिवसाऐवजी वर्षभर तीनशे पासष्ट दिवस हुतात्मा स्मारकाचे पावित्र्य राखून परिसर स्वच्छ ठेवण्यात यावा. याशिवाय माणिक चौक परिसरातील रहिवासी तथा व्यापारी वर्गाने शहीदांच्या बलिदानाची जाणीव ठेवून स्मारकाची स्वच्छता आणि काळजी घेणे आवश्यक आहे, असेही विद्यार्थ्यांनी निवेदनात म्हटले आहे. शहीद शिरीषकुमार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे सदस्य गोपाल हिरणवाळे, कृष्णा संजय चौधरी, धीरेन सुदाम हिरणवाळे, वैभव पावभा वाडिले या शालेय विद्यार्थ्यांनी नगरपालिका प्रशासनास निवेदन दिले. फोटो कॅप्शन नंदुरबार येथील माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाभोवती गुरांसह वाहनांचा गराडा, तर दुसऱ्या छायाचित्रात शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे स्मारकाचे पावित्र्य राखण्याबाबत नगरपालिका प्रशासनास निवेदनाप्रसंगी उपस्थित गोपाल हिरणवाळे सोबत हिरेन हिरणवाळे, कृष्णा चौधरी, पावबा वाडिले, विशाल खेडकर आदी उपस्थित होते.
नंदुरबार येथील माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाच्या दुरावस्थेबद्दल आज शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे नगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते हे निवेदन प्रशासनास देण्यात आलेलं आहे. माणिक चौकातील स्मारकाभोवती असलेला वाहनांचा गराडा आणि चारा हे हटवण्यात यावे, याचबरोबर त्या हुतात्मा स्मारकाचे पावित्र्य राखण्यात यावे यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. नगरपालिका आपल्या परीने करीतच असते, मात्र नागरिकांनी देखील हुतात्मा स्मारकाची पावित्र्य ठेवावे. या स्मारकाला पाहण्यासाठी अनेक अतिथी येत असतात, मात्र ते आल्यानंतर हुतात्मा स्मारकाची दुरावस्था पाहून त्यांना देखील दुःख वाटते. या शहीदांनी देशासाठी बलिदान दिले आणि नंदुरबारचं नाव इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले गेलं. अशा या शहीदांच्या स्मारकाची दुरावस्था झाली असून या ठिकाणी टाकण्यात येणाऱ्या चाऱ्यामुळे, वाहनांच्या गराड्यामुळे हे स्मारक अतिशय दुरावस्था झालेलं आहे. नगरपालिका प्रशासनाने या स्मारकाची काळजी घ्यावी, निगा राखावी असं शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने आज निवेदनाद्वारे देण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Dhule जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यावेळी शेतकऱ्यांना हमीभावासह आदी मागण्या पूर्ण करण्याच्या घोषणा दिल्या होत्या. मात्र त्यांनी दिलेल्या घोषणा हवेत केव्हा विरल्या ते शेतकऱ्यांना कळलंच नाही. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव देऊन त्यांना न्याय द्यावा या मागणीसाठी भारत राष्ट्र समिती Dhule जिल्ह्यातर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आल्याची माहिती समितीचे समन्वयक ईश्वर पाटील यांनी दिली. Dhule जिल्ह्यातील अपूर्ण सिंचन प्रकल्प, अक्कलपाडा मध्यम प्रकल्प व इतर प्रकल्पांना निधी उपलब्ध करून द्यावा. महाडीबीटी अंतर्गत ठिबक सिंचन, तुषार सिंचन व इतर योजनांना शासनाने अनुदान त्वरित उपलब्ध करून द्यावे. Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कापूस, कांदा, ऊस व दूध यांना शाश्वत स्तरावर आयात व निर्यातीच्या धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहेत. आदी मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
ईश्वर उखा पाटील, भारत राष्ट्र समिती Dhule जिल्हा. आज आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवेदन देण्यासाठी आलो आहे. विषय आज आमचे असे, आमचे Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री गिरीशभाऊ महाजन या अक्कलपाडा धरणावर शहराचा पाणी पुरवठा योजनेचे उद्घाटनाला होते. साहेबांना आम्ही विनंती करतो की जे अक्कलपाडा धरणाचे चाळीस टक्के जमीन अजून अधिकृत नाही, ते अधिकृत करण्यासाठी शासना स्तरावर कारवाई करावी. दुसरी गोष्ट, Dhule जिल्ह्यातील कांदा, कापूस, दूध, ऊस हे जे आमचे शेतकऱ्यांचे उत्पादन आहे त्याच्यावर राज्याचे मुख्यमंत्री साहेब आणि आपले गिरीशभाऊ महाजन यांनी सत्तेत नसताना जे भाषण केलं होतं, कापसाला हमी भाव आम्ही बारा हजार रुपये देऊ, त्यांचं आंदोलन होत होतं गिरीशभाऊंना, ते आता विसर पडलेले, ते विसर पडू नका द्या साहेब. आणि आपले देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र साहेब मोदी साहेब यांनी दोनाच्या सभेत जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही कांदा आणि कापूसला आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवू म्हणे, आज दोन हजार तेवीस संपत आलंय. साहेब, आम्ही विनंती करतो, आपण याच Dhule जिल्ह्याच्या भूमीमध्ये जे जोरदार भाषण केलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना न्याय देऊ, आम्ही विनंती करतो की त्यांचा कांदा निर्यात उठवा, कापसाला आठ हजार दहा हजारचा भाव द्या. आज आपण कुठेच नाहीत, तोच कांदा कापूस आज निर्यात चालू केल्यामुळे काय परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांची.
विनंती करतो की Dhule जिल्ह्याचा जे अपूर्ण सिंचन प्रकल्प आहे येत्या दहा वर्षात आपण एक रुपयाही आमच्या Dhule जिल्ह्यात दिलेला नाही. आमच्या लोकप्रतिनिधींना आम्हाला न्याय मागायला विचार करतो आम्ही की आपण न्याय कोणाकडे मागायला पाहिजे. शेतकऱ्यांना भेटू दिलं जात नाही, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे एवढं बोलतो आणि विनंती करतो की कापसाला आपला व्हिडिओ पाहावा आणि न्याय द्यावा.
Dhule महानगरपालिका हद्दवाढ गावांमधील वाढीव मालमत्ता कर रद्द करून Dhule शहरवासियांना नागरी सोयी सुविधा पुरवाव्यात या आशयाच्या मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आयुक्तांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटले आहे की Dhule महानगरपालिकेत हद्दवाढ झालेल्या गावांमधील रहिवासी महानगरपालिकेला नित्य नियमाने कर देत असतात. मात्र महानगरपालिकेने हद्दवाढ गावांना कोणत्याही सोयी सुविधा पुरविल्या नाहीत. आजही हद्दवाढ गावे विकासापासून कोसो दूर आहेत. या गावांना शौचालय, पक्क्या गटारी, रस्ते, पथदिवे, सार्वजनिक पाणी वितरण व्यवस्था आदी सुविधा देखील पुरविल्या नाहीत. हद्दवाढ गावांना सोयीसुविधा पुरवाव्यात यासाठी महानगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा केला गेला आहे. मात्र अद्यापपर्यंत या पाठपुराव्याची दखल घेण्यात आलेली नाही. हद्दवाढ गावांना मालमत्ता कर रद्द करून Dhule शहरवासियांना नागरी सोयी सुविधा पुरवाव्यात या मागणीसाठी आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
पोपटराव.
आज Dhule महापालिकेचे आयुक्त, त्याचसोबत महापौर आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना Dhule शहरामध्ये जी हद्दवाढ झालेली आहे आणि या हद्दवाढीच्या गावांना जी मालमत्ता कराच्या नोटिसा दिलेल्या आहेत, ह्या सुलतानी पद्धतीने नोटिसा दिलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये आजही कुडाची घरं आहेत, झोपडीवजा घरं आहेत, विटा दगड मातीची कच्चे घरं आहेत आणि अशा घरांना अवाच्या सव्वा घरपट्टी आकारून तेथील सर्वसामान्य नागरिकांचं जीवन जगणं या महापालिकेने मुश्किल केलेलं आहे. आजच्याही परिस्थितीला त्या हद्दवाढी गावामध्ये नागरिक सु सोयीसुविधाचा अभाव आहे. पाणी नाही, गटारी नाही, रस्ते नाही आणि असे याच्यामध्ये मोकाट कुत्र्यांचा मोठा सुळसुळाट आहे. हे असताना सुद्धा महापालिका त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, परंतु सुलतानी पद्धतीने ज्या पद्धतीने घरपट्टी आकारणी केली, ही आकारणी अवाजवी आहे, मानवी जीवनाचं उद्ध्वस्त करणारे आहे आणि म्हणून या पद्धतीने ती वाढीव घरपट्टी रद्द करावी. त्याचबरोबर Dhule शहरामध्ये सुद्धा नागरिक सुविधांचा मोठ्या प्रमाणात अभाव आहे. आज रस्त्याची परिस्थिती जर शहरामधली पाहिली तर रस्त्याच्या रस परिस्थितीची पूर्ण चाळण झालेली आहे, पथदिवे बंद आहेत, मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात आहे. काही मोकाट कुत्र्यांनी लहानापासून तर मोठ्यांनी जास्ती घेतलेला आहे, काहींना चावा घेतलेला आहे. त्याचबरोबर ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि अशा घाणीच्या साम्राज्याच्या ठिकाणी डुकरांचा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आहे. त्यातून साथरोग मोठ्या प्रमाणात पसरत आहेत. शहरामध्ये डेंग्यू, मलेरिया, फ्लू, थंडीताप याचे मोठ्या प्रमाणात रुग्ण आहेत आणि अशा सुविधा असताना महापालिका कुठल्याही पद्धतीने नागरिक सुविधा
Dhule शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील संत नरहरी कॉलनी येथे होणाऱ्या डांबरी रस्ता व गटार कामाचा शुभारंभ आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. या कामाला साठ लाख रुपये दिले असल्याची माहिती आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी दिली. या कार्यक्रमास नगरसेवक गणी डॉलर, नगरसेवक डॉक्टर सरफराज अन्सारी, माजी नगरसेवक साजिद साई, डॉक्टर दीपश्री नाईक, निजाम सय्यद, शकिला शेख, मलिका खाटीक, परवीन शेख, इक्बाल शाह, शोएब मुल्ला, रफिक पठाण, आसिफ शाह, नजर खान, सुफी कुरेशी, डॉक्टर बापूराव पवार, सौद आलम, फैसल अन्सारी, साहिर पटेल, नूर शाह, सुफियान अन्सारी, रमजान पाटील, सईद बाबा, नुसार शेख, गुलाम अन्सारी, आसिफ अन्सारी, इसाक पिंजारी, आरिफ पिंजारी, रईस सय्यद, जावेद पिंजारी, अनवर पिंजारी, सरोज खाटीक आदी उपस्थित होते.
घेण्याची आम्ही मेहनत केली आणि लोक त्याचा श्रेय घेत आहेत. आपण बघितलं असेल ते जु जुनं जिल्हा रुग्णालय पूर्णपणे बंद झालेला होता आणि मी आमदार झाल्यानंतर मी त्यासाठी मेहनत घेतली आणि तो त्याची सुरुवात केली. नंतर त्याला आम्ही दोनशे बेड, शंभर बेड होऊन दोनशे बेडची मंजुरी पण आता घेतलेली आणि येत्या नवीन वर्षात त्याची पण मी खुशखबरी आपल्या सर्वांना देणारच आहे. आता आपण बघा की जे I C U युनिटचं त्याने आपल्या पालकमंत्र्यांनी शुभारंभ केला, त्यासाठी मी तीन वर्षापासून मेहनत घेत होतो आणि सन दोन हजार वीसमध्ये महाविकास आघाडीच्या सरकार असताना मी त्यासाठी निधी मंजूर करून दिलेला होता आणि त्या कामाचा शुभारंभ पालकमंत्री महोदयांनी केलेला आहे.
Dhule नगावबारीजवळ सापळा लावून Dhule स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने चारचाकी वाहनातून मालेगावच्या दिशेने जाणारा सव्वा दोन लाखांचा गुटखा हस्तगत केला. या कारवाईतील चालक शाहरुख खान नासिर खान वय अठ्ठावीस याला अटक करून त्याच्या विरुद्ध पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. सोनगीरकडून एक चारचाकी वाहन Dhule मार्गे मालेगावच्या दिशेने जाणार असून त्यात गुटखा सदृश्य पदार्थ लपविलेला आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. माहिती मिळताच मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर नगाव शिवारात हॉटेल साई किशन समोर पोलिसांनी सापळा लावला. सोनगीरकडून येणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू करण्यात आली. एम एच एकतीस सी आर बासष्ट शहाण्णव या क्रमांकाचे चारचाकी वाहन येताच अडविण्यात आले. चालकाकडे विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं मिळालीत. पोलिसांना संशय आल्याने चालकासह वाहन ताब्यात घेण्यात आले. वाहनांची तपासणी केली असता त्यात दोन लाख पंधरा हजार सातशे वीस रुपयांच्या गुटख्याचा साठा लपविलेला अवस्थेत आढळून आला. हा सर्व साठा पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई मंगळवारी सायंकाळी पाच वाजता करण्यात आली. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी हर्षल शांताराम चौधरी यांनी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार वाहनधारक शाहरुख खान नासिर खान वय अठ्ठावीस, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक याला अटक करण्यात आली. विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे घटनेचा तपास करीत आहेत. Dhule शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या हरणमाळ येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम काल रात्री मोठ्या उत्साहात पार पडला. आयोजित स्नेहसंमेलन कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य संस्थेमार्फत केले जात असते. तर संस्थेचे चेअरमन श्री सुभाषदादा देवरे यांच्या माध्यमातून मुलांना या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट प्रकारचे शिक्षण दिले जात असून शिक्षणाबरोबरच मुलांना सांस्कृतिक कार्यक्रमातून विविध स्पर्धेतून प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी या स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात येत असतो. तर यावेळेस विद्यार्थ्यांनी आपली कला नृत्य या ठिकाणी सादर केली. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणरायाच्या या ठिकाणी गाणे सादर करण्यात आले. तर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतिकात्मक वेशभूषा धारण करत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित कला सादर केल्यात. तदनंतर लहान लहान चिमुकल्यांनी देखील विविध हिंदी मराठी गाण्यांवर आपली कला सादर केली. त्यावेळेस विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, चेअरमन श्री सुभाष दादा देवरे, संचालक श्री प्रफुल्ल शिसोदे, प्राचार्य एम पी पवार, समन्वयक श्री एस बी पाटील, सौ अश्विनी देवरे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व पालक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांशी लढा देणारे हुतात्मा शिरीषकुमार मेहता यांच्या सत्त्याण्णव्या जयंतीनिमित्त आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी नंदुरबार येथील शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे शहरातील बालवीर चौकात प्रतिमा पूजन करून अभिवादन केले. यावेळी शहीद शिरीषकुमार यांच्या कार्यासही उजाळा देण्यात आला. याप्रसंगी बी एस पाटील यांनी सांगितले की हुतात्मा शिरीषकुमार मेहता यांच्या बलिदानामुळे नंदुरबारचे नाव केवळ देशातच नव्हे तर साता समुद्रापार पोहोचले आहे. शहीदांच्या स्मृती कायम ठेवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या शहीद शिरीषकुमार मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे कार्य कौतुकास्पद आणि समाजाला प्रेरणादायी असे आहे. अभिवादन कार्यक्रमास छाया जैन स्मृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश जैन, उद्योजक सुरजमल तोष्णीवाल, राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष रणजित सिंग राजपूत, सेवानिवृत्त सहाय्यक गट विकास अधिकारी व विजया महिला मंडळाचे अध्यक्ष बी डी गोसावी, बालाजी पतपेढीचे कर्मचारी सुनील साळी, दीपक सोनार तसेच विद्यार्थी हिरेन हिरणवाळे, सौरव गवळी, राज गवळी, कृष्णा चौधरी, मयूर वानखेडे उपस्थित होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाळे यांनी केले. आभार मंडळाचे सल्लागार निवृत्त शिक्षक जी एस गवळी यांनी मानले. अभिवादन कार्यक्रमाचे संयोजन मंडळाचे कार्याध्यक्ष संभाजी हिरणवाळे, गोपाल गवळी, विशाल हिरणवाळे यांनी केले. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील भोसा येथील दत्तात्रय ज्ञानोबाराव जाधव यांची मानवत राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसे नियुक्तीपत्रही त्यांना देण्यात आले. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या बळकटीकरणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामार्फत बैठकांसह पक्षप्रवेश कार्यक्रम घेतले जात आहेत. त्या पार्श्वभूमीवर मानवत तालुक्याच्या तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय जाधव यांची निवड करण्यात आली. तसे नियुक्तीपत्र आमदार दुर्राणी अब्दुल्ला खान, लतीफ खान उर्फ बाबाजानी यांनी आयोजित प्रवेश सोहळा कार्यक्रमाप्रसंगी दिले. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
आम्ही आठ ते दहा गावचे सरपंच, मी स्वतः पंचायत समिती सदस्य, मार्केट कमिटी सदस्य आणि सर्व एक पंचवीस कार्यकर्ते असा एक चाळीस लोकांनी आज आम्ही प्रवेश केलेला आहे. नाही, आज आम्ही इथं औपचारिकपणे फक्त चाळीसच कार्यकर्ते आलेलो आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये दादांच्या उपस्थितीमध्ये परभणी येथे साधारणतः एक दहा हजार कार्यकर्त्यांचा, पाथरी विधानसभेच्या दहा हजार कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश येत्या काळात होणार आहे. दादांचं दादांचं काम हे विकासाचं काम आहे आणि निश्चितच दादांच्या हातून महाराष्ट्राचा विकास होणार आहे आणि म्हणून दादांच्या या विश्वासावर आम्ही दादांच्या प्रेमावर विश्वास ठेवून, त्यांच्या या सगळ्या तळमळीवर विश्वास ठेवून आज प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
शिंदखेडा तालुक्यातील श्री क्षेत्र अंजनविहीर ग्रामपंचायत सरपंचपदी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांची बिनविरोध निवड झाली. सरपंच पदाच्या निवडीत ग्रामस्थांचा मोठा सहभाग असल्याने मी त्यांचा आभारी आहे, असे जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर पाटील यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मनोज पाटील, भावना सतीश पाटील, योगिनी शरद पाटील, सुनील निंबा मासुळे, पूनम भरत मोरे, भादू जंगा भिल, कमलेश नाना नागमल, विजय भिवसन पद्मर यांच्या उपस्थितीत सदर निवडणूक पार पडली. तर यावेळेस मधुकर पद्मर, मुकेश पाटील, अधिकार पाटील, दगडू सोनवणे, रतिलाल बाबूलाल, धनराज बुधा, राहुल गायकवाड, ग्रामसेवक एस बी चौरे, रोजगार सेवक सुरेश बागले, शिपाई जगदीश पाटील, चंद्रसिंग भिल आदींचे सहकार्य लाभले.
दादा.
नमस्कार, मी प्रभाकर रघुनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य, मेथी गट, तालुका शिंदखेडा, जिल्हा Dhule. या ठिकाणी श्री क्षेत्र अंजनविरे, तालुका शिंदखेडा, जिल्हा Dhule ग्रामपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक गेल्या महिन्यात बिनविरोध पार पडली. या निवडणुकीत आमचे राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री व लोकप्रिय आमदार श्री जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचे पॅनल इथं बिनविरोध निवडून आलेले होते. सदर सरपंचपदी माझी धर्मपत्नी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांची गावाने बिनविरोध निवड केली. गेल्या पाच वर्षापूर्वी मी गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आलेलो होतो. सदर गेल्या वेळच्या कालावधीत आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात भरघोस निधी उपलब्ध झाला व त्यामुळे गावाचा सर्वांगीण विकासाचा एक पायाभर पायाभरणी झाली आणि त्यामुळे समस्त गावकऱ्यांनी आमच्या ग्रामपंचायतीवर विश्वास ठेवून पुढील कालावधीकरताही माझ्या धर्मपत्नी सौ अर्चना प्रभाकर पाटील यांची ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचपदी या ठिकाणी निवड केली आणि सदर आजच्या तारखेला उपसरपंचपदी सौ सरलाबाई प्रवीण पद्मर यांचीसुद्धा बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे. सर्व सभा सभा सदस्यांच्या उपस्थितीत ही निवडणूक बिनविरोध पार पडली व आमच्या गावाने एक बिनविरोधाचा एक आदर्श या ठिकाणी प्रस्थापित केलेला आहे आणि त्यामुळे गावाच्या पुढच्या विकासाचा मार्ग या निमित्ताने सुकर झालेला असून गावाच्या या एकजुटीमुळे आम्हाला छोटं गाव असून देखील जिल्हा परिषद.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. बॉलिवूडचा भाईजान सलमान खानला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लाखो फॅन बांद्रा येथे दाखल. नंदुरबारच्या माणिक चौकातील हुतात्मा स्मारकाचे पावित्र्य राखावे, विद्यार्थ्यांची प्रशासनाकडे मागणी. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी भारत राष्ट्र समिती धुळेतर्फे जिल्हा प्रशासनास निवेदन. हद्दवाढ गावांमधील वाढीव मालमत्ता कर रद्द करावा, भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे Dhule मनपा आयुक्तांना निवेदन. कामाचा पाठपुरावा मी केला आणि श्रेय घेताय दुसरे, आमदार डॉक्टर फारुख शहांची माहिती. Dhule नगाव बारीजवळ मालेगावकडे जाणाऱ्या गुटखा तस्करीवर Dhule एलसीबीची कारवाई. हरणमाळ येथील छत्रपती शिवाजी पब्लिक स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. शहीद शिरीष कुमार यांच्या सत्त्याण्णवव्या जयंतीनिमित्त नंदुरबार येथील शहीद शिरीष कुमार मित्र मंडळातर्फे अभिवादन. मानवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय जाधव यांची निवड. आणि शिंदखेडा तालुक्यातील मेथी ग्रामपंचायत सरपंचपदी अर्चना पाटील यांची बिनविरोध निवड. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.